याला कागद पाहिजे.
मग एकटा माणूस असतं पटापट. नीट ठेव. हा.
काहीतरी बोला की.
काय बोला?
हाय गाइस.
ये देखो पापड.
ये देखो, हम खीचू बना रहे हैं.
ओ खिचू पापड.
खीचू पापड़ बना रहे हैं पहली बार मशीन से. बस ना?
हा, ते काय हाय धरायला?
का है तो झाला हो. छान झाला ना? है बघ. हाय का?
ते गोळा.
कुठे फाटला? चांगलं तर झालं ना रियाज? हा.
त्याला हे करायचं असतं बापा, असं गोल.
काय करायचं असतं?
ते असं गोल गोल फिरवायचं असतं काहीतरी.
ठेव ना तशी तशीच, बरोबर होतो गोल.
कागद कुठे? इकडे येऊ द्यावा लागतो का?
हा.
काय पाहिजे?
पडेल इथून थोड्या.
देखो कितना बाटला तुझे.
माझी बहीण पण यांनी करते भराभर असे. तिच्याकडे पण दोन मशीन आहे.
काकू, एकदा नीट मशीन दाखवा बंद करून.
कुठं भेटते ही मशीन? तर माझी प्रॅक्टिस नसल्यामुळं मला काही जमत नव्हते ते व्यवस्थित, म्हणजे गोल येत नव्हते. बाकी जमायला काय नाही, एवढं काही विशेष नाही आहे ते आणि अवघड पण नाही आहे. पण मी ह्या मशीनवरती नाही बनवलेले आहेत पापड. उडदाचे पापड लाटून वगैरे भराभर बनवायचे, पण आता ते पण इतके जमत नाहीत. आधी खूप बनवलेले आहेत लग्नाआधी, जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही ना घरी 10-10 किलोचे पापड बनवायचो. तर आता हे जे मशीन आहे हे जास्तच निघले, म्हणजे बटाट्याचे पापड वगैरे किंवा तांदळाचे पापड म्हणा, त्यावरती जास्त बनवल्या जातात आणि ताई नेहमी बनवतात, त्यामुळे त्यांची चांगलीच प्रॅक्टिस आहे. खरं तर मी वाळवण जास्त बनवतच नाही घरी, मी आईकडून वगैरे आणते किंवा सासूबाई वगैरे पण देतात थोडंसं. म्हणजे आमचं जे टेरेस आहे ना, ते शक्यतो ओपन करतच नाही आम्ही, ओनर अलाव करत नाही आम्हाला, कारण कसं वरती छत्र्या वगैरे लावलेल्या आहेत. यावर्षी आमचं शेड तिथे तयार झालं, त्यामुळे मग त्याची टेरेसची चावी वगैरे आमच्याकडे आहे, म्हणून मग यावर्षी काही नाही म्हटलं चला. आणि म्हणजे इतक्या वर्ष झाले मी तिथं राहतीये, पण आमच्या बिल्डिंगचं कधीच टेरेस मी पाहिलं नव्हतं. तर सकाळी काय केलं आम्ही, पीठ वगैरे व्यवस्थित ते हाटून घेतलं, काय म्हणतात ते शिजवून घेतलं, नंतर वाफवून घेतलं ताईंनी आणि मग हळूहळू हळूहळू कामं झाले की ते एकट्याच बनवत होते, म्हणजे पूर्ण पापड लाटून झाले होते त्यांचे. मी फक्त जस्ट एक थोडा वेळ बघायला गेले होते, म्हटलं चला आपण पण बनवून बघूया आणि व्हिडिओ सुद्धा घेऊया.
तर अशा प्रकारे हे लाकडी मशीन आहे, छान मशीन आहे हे. आणि असं लाकडी पण मशीन म्हणजे भरपूर ठिकाणी आहेत. आणि बाकी तर ते लोखंडी वगैरे काय बिडाचे म्हणतात ना त्याला, ते पण भरपूर ठिकाणी असतात. तर माझी पण घरची कामं आवरली होती, ऑर्डर थोडीशी होती ती अपूर्ण राहिली, कारण जे पॅकिंग मशीन आहे ना ते खराब झालं होतं माझं. आता बरेच दिवस झाले मी वापरते ना ते, 1.5 एक वर्ष झालंय त्या पॅकिंग मशीनला. तर ते जे आहे ना त्याची वायर खराब झाली, मग ऑर्डर तर बनवली पण ते पॅकिंग करायची राहिली होती. म्हटलं चला आता ताईंकडे चक्कर मारून यावं, त्यांचे पापड तयार झाले की नाही बघावं. आणि घरी मग स्वयंपाक काही केला नव्हता जास्त, फक्त इडलीच केली होती, कारण पोरांना डोसे वगैरे खायचे होते. म्हणून म्हटलं चला इडलीचं पीठ भिजत घालूया, इडली पण होईल आणि डोसे पण होतील. तर जी इडलीची डाळ आहे ना, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल, इडलीची डाळ मी स्वच्छ धुतलेलं नाहीये. खरं तर मला सालीची इडली म्हणजे जे असते ना थोडी काळपट, तीच इडली आवडते. मी पूर्ण अशी व्हाईट शुभ्र पांढरी शुभ्र जी इडली असते ना ती बनवत नाही, चकाचक अशी डाळ धुत नाही. आणि तसंही म्हणतात ना की ज्या डाळी आहेत त्या सालीसकट खायला पाहिजेत, प्रोटीन्स वगैरे असतं त्यामध्ये. तर मला शक्यता मुगाची डाळ म्हणा किंवा उडदाची डाळ म्हणा, आता तुरीची डाळ तर नाही खाऊ शकत आपण सालीसकट, आणि हरभऱ्याची पण नाही खाऊ शकत. फक्त याची कशाची उडदाची म्हणा किंवा मुगाची म्हणा, मुगाच्या डाळीची खिचडी जी सालीची डाळ असते ती पण छान लागते. त्यानंतर मुगाची डाळ पण छान लागते तिखट बनवून, तर छान होते ती.
इडली केलेली आहे. आमची इडली काळीच असते. आम्हाला काळी लय आवडतात,
तर अशा प्रकारे माझी ही इडली आहे जी तुम्हाला पांढरी शुभ्र दिसणार नाही.
कारण ही जी डाळ आहे ना ही घरची आहे आणि मी एवढी स्वच्छ काही धुवून घेत नाही, मला आवडते अशी.
आणि मी सांबार बनवत नसते, कारण की शक्यता मला सांबार आवडत नाही आणि पोरांना सुद्धा आवडत नाही, पोरं सुद्धा सांबार एवढा खात नाही, चटणी आवडती.
आणि तसंही म्हणतात ना, काय साल खाल्लं पाहिजे म्हणतात ना का, डाळीचे साल वगैरे खाल्लं पाहिजे म्हणतात ना.
तर ही चटणी बनवते आणि मग डोश्यासोबत बटाट्याची भाजी बनवते. डोसे बनवले की पोरांना सुद्धा बटाट्याची भाजी आणि डोसे खूप आवडतात. आणि ह्या चटणीसोबत टिफिनमध्ये पण.
हा
पण खरं सांगू का, इडलीने ना पोटच भरत नाही. आपलं भाजी चपाती किंवा कालवण भाकरीने जसं पोट भरतं ना तसं काही पोट भरत नाही ह्याने.
ते तोडून दाखव ना.
कारण म्हणजे किती खा आणि जास्त जात पण नाही. तुम्हाला सांगते मी तर बनवले ना की 2-3 ठिकाणी देते आणि थोडीशी घरी ठेवते. आमचं असं असतं म्हणजे बनवलं की ते 1-2 ठिकाणी द्यायचं आणि थोडंसं घरी, जास्त काही इतकी कोणी कोणी खातही नाही आणि आवडतही नाही. तर नंतर काय केलं, राहिलेली थोडीशी जी ऑर्डर होती ना ती म्हटलं चला आता पूर्ण करून घ्यावी. प्रोडक्शन तर तयार करावं, पॅकिंग नंतर करता येईल. पॅकिंग मशीन आणावी लागते मार्केटमधून. आणि आमच्या इथं किरकोळ मार्केट आहे, जे होलसेल मार्केट आहे ते आपल्या मशीनच्या शॉपकडं, तिकडं जिथं मॅन्युफॅक्चरिंग आहे त्या साईडला होलसेल मार्केट आहे. तर मी तिथूनच घेतली होती पॅकिंग मशीन आणि बरेच दिवस चालली ती, म्हणजे 1.5 वर्ष तुम्हाला सांगते. त्याचे फक्त कॉईल जातात एखाद्या महिन्याला, तर त्या कॉईल तुम्हाला चेंज कराव्या लागतात. त्यावरती तुमचं किती काम होते त्यावरती सुद्धा डिपेंड असतं ते सगळं. तर अशा प्रकारे मी मग माझी कामं झाली की ऑर्डर बनवत असते. आता बऱ्याच ताईंचे मला भरपूर प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाचं उत्तर पण मी देणार आहे. जसं की रॉ मटेरियल जे आहे ते कुठून घेता, किंवा मग जे वेस्टेज मटेरियल आहे त्याचं काय करता, किंवा मग मार्केटिंग कशी करता, भरपूर प्रश्न आहेत. तर आणि शक्यता माझ्या त्या चॅनलवरती ना मला खूप प्रश्न असतात, पण मी कमेंट्सचे एवढे काही जास्त रिप्लाय नसते देत. म्हणजे जे काही रिप्लाय द्यायचे असेल ना त्यांना सांगत असते की नंबर आहे, मेसेज करा आणि त्यावरती विचारा. कमेंट्समध्ये मला इतकं जास्त बोलता येत नाही आणि तुम्हाला समजून तरी किती सांगणार ना. कमेंट्समध्ये आपण दोन शब्द बोलू शकतो, चार शब्द बोलू शकतो, त्याच्यावरती तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत ना. आणि किमती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात मशीनच्या, त्या किमती पण त्यांना सांगावं लागतात की मशीन कितीला, मग डाय कितीला मिळतात, रॉ मटेरियल कसं केजी मिळतं, ह्या सगळ्या गोष्टी भरपूर आहेत. तर त्या हिशोबाने तुम्हाला समजून सांगाव्या लागतात. आणि भरपूर ताईंनी, तुम्हाला सांगते, भरपूर ताईंनी ना व्यवसाय चालू केलेला आहे घरगुती, छान उत्तम प्रकारे त्या त्यांचं काम करत आहेत आणि व्यवस्थित ऑर्डर्स घेत आहेत. जसं मी त्यांना सांगितलं त्या हिशोबानेच त्या काम करतायत. त्या